पाहिलं तर यशवंतराव चव्हाण सागरेश्वर अभयारण्य हे जे की वाळवा, पलूस आणि तालुक्यावरती वसलेलं हे सीमे भागावर पलूस तालुक्यावरती बसलेले हे सागरेश्वर अभयारण्य. या अभयारण्याची अशी वैशिष्ट्य आहेत, हे अभयारण्य मानवनिर्मित अभयारण्य आहे. म्हणजे आपण इकडे इथं पाहिलं असेल, आता आपल्या शाळेतली मुलं ही जव्हार, घोडेगाव, डहाणू भागातील आहे. ते तुमचं ते जंगल अभयारण्य आहे, ते नॅचरल निर्मित, निसर्ग निर्मित अभयारण्य आहे. पण हे जे अभयारण्य आहे ते अभयारण्य संपूर्ण मानवनिर्मित अभयारण्य आहे. याला 1985 साली दर्जा मिळालेला आहे आणि याचं नाव सागरेश्वर अभयारण्य होतं. ते आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण अभयारण्य या ठिकाणी हे नाव देण्यात आलेलं आहे. खरं तर तुम्ही बघितलं तर कृष्णा खोऱ्याच्या हे पट्ट्यात वसलेलं हे अभयारण्य आहे. या अभयारण्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपण बघितलं मुलांनी एक दोन हरिण तर आपण पाहिलं, पण मुलांना लक्षात घ्या.